पूजा पाठोपाठ पूनम गेली, पूनम पाठोपाठ आता मी घर सोडून जाणार आहे, तेव्हा मला सुद्धा सापडायला कुणी येऊ नका, कारण मी सुद्धा आहे का माझ्या घरगुती अडचणीमुळं मी घर सोडून जाणार आहे आणि मला सुद्धा सापडायला कोणी येऊ नका.
हा हा
माझा तर मोबाईल नंबर बी तुम्हाला देणार नाही आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जगी जीवनाचे सार.
मम्मा.
पुढे काय पुढे काय येडी हालत येत नाही तर काय म्हणती हा? जगी जीवनाचे सार उभा राहे सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, से ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जसे कर्म तैसे फळ दे सुरेश्वर, जैसे जासे जन्म्या तैसे फळ दे सुरेश्वर.
राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना आणि ही तुमची येडी हळद गावठी नानी.
राम भावांनो बहिणीनो. हा येडी हात गावठी नानी.
हा, तर आज आम्ही आलोय तुमच्या समोर एक नवीन कोरा करकरीत व्हिडिओ घेऊन.
बोला. हा मग माझी दादू आहे.
देव लय भारी बसला रे देव, त्यांना ए आपल्या राम राम कर, राम राम.
राम राम कर. हा
हा बर, आता त्याच्यात आहे का डोळा मार, डोळा मार. हा
हा. परत एकदा, परत एकदा.
हा परत एकदा, हा आता परत एकदा, हा बाई बाय, हा बाई झालं का?
हा हम्म. हा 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 मग गाल्याला हात लाव.
हा आता मोये मोये असे गालाला हात लावून मोये मोये मांडी घालून बैस.
हा मांडी घालून बस बाई, खाली बसा असं.
तर असं हे तो आमचे देव या, हा लय हुशार आहे, लय हुशार आहे ना तू.
हा
हा आणि तू कोणाचा आहे,
पप्पा पप्पा.
कोणाचा आहे तू? सोड त्याला, काय चाललं. तर असं आमचं चालू राहतं.
हा
मध्ये मध्ये येऊ नको आता, दाद्याला घेऊन जाईल.
मोय मोय. हा गपची बसल्या बसल्या.
मोय नाही ना,
हा आई
आता बंदच नाही होणार तो डोळे मारायचे.
आता बस बंद. बास झालं ना दादी.
बस आता नाही मारायचे आता हंब्या दुधू काढ का दुडू दुडू.
आता बस, आता बस, आता. हा हा मी काढू का?
हा जाय म्हणतो दुधू काढायला.
मला जाय म्हणून राहिला लगेच तो. हा
कोण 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 जाईन दुधू काढायला?
दादा
दादा आणि मम्मा ना. दादा जाय घेऊन यायला तिकडे, बोलून नाही देणार.
हा दादा मी म्हणतो.
नको नको, थांब थांब थोडा वेळ थांब. ए ते तिकडे जाय, तिकडे जाय, तिकडे जाय, दीदीकडे जाय, दीदीकडे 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 दीदीकडे.
दम दम थोडे थोडे हा, त्याला काय आनंद होत होता ते.
तर त्याला बळच काढून दिलं, ते जातच नव्हता. आनंद होत होता, त्याला व्हिडिओ द्यायचं होतं.
हा हा
आणि त्याचे व्हिडिओ आहे का, त्याचे जे मावस भाऊ आहे का ते लहान लहान याचे, ते बी त्याचे व्हिडिओ पाहते.
हा
ते म्हणते देवचे व्हिडिओ लावा, त्याच्या पप्पाला म्हणते.
हा
तर असं त्यांचं काय नाव आहे पोर, मुलीचं नाव आरू आहे आणि मुलाचं नाव काय काय ना भुऱ्या, भुऱ्या म्हणते बघ त्याला, भुऱ्या.
हा. काय नाही हो, मी नाही ऐकलं बाई.
हा ते नाशिकला राहतात, त्याचे मावस भाऊ म्हणजे माझ्या मेवण्याचे साडूचे मुलं.
काय माहिती. हा हा.
तर असू द्या, मस्तपैकी चालू आहे. आणि आज आहे का, आज आम्ही एक वेगळंच कालवण करेल, शेवग्याच्या शेंगा, शेवग्याच्या शेंगा आहे, नॉन व्हेज शेवग्याच्या शेंगा आहे, ओळखून दाखायचा.
<laughs>
हा, आणि शेवग्याच्या शेंगा आणल्या का माहिती आहे का तुम्हाला? आता आता तुम्हाला आम्ही दोघं हसताना दिसतो, आमच्या चेहऱ्यावर आनंद दिसतो, पण मनात आहे का, मनात दुःख आहे. काय झालं तुम्हाला सांगतो, काय झालं, आपल्याकडे गाय आहेत, त्याच्यातल्या एका गाईला आहे का लाळी खुरकूत झाली आणि ती सहा महिन्याची गाभण आहे आणि ती लंगडू राहिली आता लय, पायाला जखमा झाल्या तिच्या. डॉक्टरला फोन केला तर डॉक्टर म्हणे आता तुमच्याकडे यायचं लाळीची याच्यातून परत दुसरीकडे चांगल्या गायांकडे जायचं म्हणजे ते लाळी संसर्गजन्य आहे ना आजार, त्याच्यामुळे तो म्हणे मी अंधार पडल्यावर येईन. आता त्यांचं बंद व्हायच्या टायमाला डॉक्टर येते, आता काय माहिती कधी येते, असं टेन्शन आलेलं आहे. पण हिला टेन्शन घेतलं हिना, मी तिला म्हणले बाय हसून खेळून राहायचं, टेन्शन घेऊन उपयोग नाही, कारण हा बाय जे व्हायचंय ते होणार आहे आणि जे होणार आहे ते चांगल्या करता होणार आहे आणि जे झालं ते बी चांगल्या करताच झालं, असं त्याचा अर्थ राहतो.
तसं नाही ना, असं कसं काय म्हणे.
टेन्शन घ्यायचं नाही, आनंदी जगायचं मस्तपैकी. हा न खरंय खोटं आहे
अहो खरं आहे तुमचं वालं सगळं, पण मग माणसं एवढं कष्ट करतं आणि नेमकं आजारल्या गाय का मग काय उपयोग होत नाही ना त्याचा.
मग? अरे सगळीकडेच आहे, सगळ्यांनाच आहे.
हं? असं आहे ना ते.
आता बर मग आता जर समजा मी घर सोडूनच गेलो मग?
तुम्हाला काय घर सोडून जायचे?
नाही नाही, आता फॅशन चालू आहे घर सोडून जायची.
काही ना काढू, हे कोणतं काढी का घर सोडून जायचं?
<laughs> हा भावांनो बहिणींनो, ही फॅशन चालू आहे की नाही घर सोडून जायची?
नवीन काढी का? काही ना काढ घर सोडून जायचं.
मी आता घर सोडून जाणार.
हम्म.
हा नाही जाऊ का नको?
हा ना, मी जाऊन देईन तर ना. हा, तुम तुमच्या मागं लागून मी पण येईन.
ए, मी जाईन मग मी नाही, आपण घर सोडून जाणार आता. दाद्या जाऊ घर सोडून? नको म्हणतो का? दिदे जाऊ घर सोडून? नाही का? <clears throat> पोरं जाऊन द्यायना, मग बायको सोडून जातो.
हा, बायको सोडून जायचं.
<laughs>
काय येड्यावानी करते उगाच, काय नाही.
तर भावांनो बहिणींनो, just joking, I am joking. हा झाला विनोदाचा भाग. तर आता व्हिडिओचा असं आहे का नानी तुम्हाला एक एक गवळण म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला गवळण आवडत आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. गवळण म्हणतो म्हण.
गवळणीचं नाव सांगायचं आणि मग म्हणायचं.
अरे देवा, असं आहे का?
गवळणीचं नाव काय सांग. हा मग
गवळणीचं नाव आहे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
माझ्या मनात.
हे गवळणीचं नाव आहे. आता मी गवळ म्हणते.
आणि गायिका आहे नानी, गावठी नानी.
हा, <laughs> मला वाटलं माझ्या मला वाटलं माझ्या हिरी आहात.
मी माझ्या अंदाजे आहे ना, माझ्या अंदाजे आहे का ह्या बाई, हे भासाड्या आवाजातली म्हैस म्हणणार आहे बरं का गाणं, पण तुम्हाला आवडलं तरच लाईक करा आणि बळच बी करा करा आणि म्हैस म्हणणारे गाणं भासाड्या आवाजात.
हा
हा म्हणा म्हणा ओ गायिका म्हणा.
हा ना, हा का, म्हणू का?
हम्म. हा म्हण मग काय आता.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना हरीच काना, तुझ्यासाठी आले हे वना, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले वना का काना रे, तुझ्यासाठी आले वना नाना, तुझ्यासाठी घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार, तुझ्यासाठी सोडील घरदार, तुझ्यासाठी सोडीला संसार.
मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना हरीच काना, तुझ्यासाठी आले वना.
कुंजवना आले वना कैच नाना आले वना
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
ते राधा जग आले तुला गोविंदा.
मधलंच कडवं आलं ना,
<laughs> मी म्हणलं तर येणार नाही, जाऊन दे जाऊन दे, इथपर्यंत म्हणले हे बाद झालं.
शेवटचं कडवं आलं.
पण काय झालं माहितीये का, गवळण लय भारी, म्हणजे म्हणली बी लय भारी, पण आवाज आहे ना, आवाज आवाज भसाडा होता.
हा ना,
माझ्या कानाला टेमकडं आले भाऊ. <laughs> आता मी म्हणू का?
तुम्ही नाही मै गवळण पूर्ण होऊ द्या ना.
बरं म्हण.
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी, तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवाशी. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना हरीच काना, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना राहणारे, तुझ्यासाठी आले.
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा.
विनविते राधा आले तुला मोविंदा,
एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. मुरली वाजवितो काना कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना हरीच काना, तुझ्यासाठी आले वना.
मुरली वाजवितो काना कुंजवना, तुझ्यासाठी काना रे.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वना हरीच काना, तुझ्यासाठी आले वनात.
हम्म
बघा आता शिका, आता असं झालं बरं का भावा बहिणीनं, लय दिवसाची म्हणले नाही ना, मग त्याच्यामुळं कडवं मागचं कडवं मधलं कडवं सोडून दिलं, मागचंच कडवं म्हणायला लागले.
शेवटचंच कडवं डायरेक्ट शेवट करून टाकला.
डायरेक्ट शेवट कडवला.
एबीसीडी सुरू केली डायरेक्ट झेड म्हणली.
हा म्हणजे ना होतंय तसं मागं पुढं माणूस लय दिवसांनी म्हणल्यानंतर तर चुकले.
<laughs> हम्म अरे समजलं समजलं, तुला येत नाही हे समजलं, आपलं तुला येतं हे समजलं आम्हाला.
हा का? हा तुम्हाला बघा ना किती येतं, म्हणा ना तुम्हाला काय येतंय ते.
मी काय म्हणू, मी पिक्चरचं गाणं म्हणू का?
हम्म काही म्हणा, पण पाहू ना आता चुकत कर चांगलं येतं का बरोबर येतं का कसं येतं
नाही, मी ते त्या दिवशी म्हणलो होतो, तेच म्हणतो ना परत.
कोणतं.
सांगा ह्या वेळीला माझ्या गुलछडीला, सांगा या वेळीला माझ्या गुलछडीला, हिच्यासाठी आलोय मी सासूरवाडीला, आणि वेळ आली माझ्यावर जायची ऊस तोडीला, बैल जोडीला.
हा ना, काय काही पण म्हणा माणसानं असं कुठं चालतं का? हा बघा भावा बहीण.
काय वेळ आली राव, हिच्यासाठी सासूरवाडीला गेलो, बैल जोडीला घेतला.
हा अजून काय? हा हा ना अजून हा
हम्म येडीला सांगा तुम्ही, म्हणजे वेळ काय आली आमच्यावर, आणि आता माझ्यावर हिच्यामुळं घर सोडून जायची वेळ आली.
हा घर सोडून जायची वेळ आली.
फॅशन आहे, फॅशन आहे ती.
काही नका फॅशन फुशन, आपल्याकडं नाही ती फॅशन फुशन काही.
हा नाही नाही आता सांगतो ना मी, आता भावांना बहिणीला सांगतो ना.
काय?
पूजा पाठोपाठ पूनम गेली, पूनम पाठोपाठ आता मी घर सोडून जाणार आहे, तेव्हा मला सुद्धा सापडायला कुणी जेवू नका, कारण मी सुद्धा आहे का माझ्या घरगुती अडचणीमुळं मी घर सोडून जाणार आहे आणि मला सुद्धा सापडायला कोणी जेवू नका.
हां हां हं.
माझा तर मोबाईल नंबर बी तुम्हाला देणार नाही, आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर मला माफ करा, आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काय बोलते काय नाही कळलं का?
<laughs>
आता त्यांना म्हणजे ते पूनम ताई पूजा ताई त्या गेल्या घर सोडून, मग त्यांच्या यांना पण घर सोडून जायचंय का? मग यांना जाऊन देईन तर ना कुणी, हा कुणी जाऊन देणार नाही तुम्हाला.
यस. कोण? अरे गप जाणार.
वाट वाटतं तितकं सोपं नाही, वाट वाटतं तितकं सोपं नाही, हा सोपं नाही माय.
हा? मी जाणार म्हणजे जाणार. मालकाचा कोणी मालक नाही. सप्पन हो माय.
<laughs> हा सोपं ना हो. हा हा तुम्ही जाणार आहे.
हा, मी तर जाणार. हा. मला जर घरात सगळ्यांनी ताण दिला ना, मला जर तुम्ही बुट आणून नाही दिले ना, तर मी सुद्धा घर सोडून जाणार.
बुटा आणून द्यायचे काय आमच्या हातात आहे का तुमच्याच हातात सगळं? तुम्ही आम्हाला सँडल आणून द्यायला पाहिजे, बुटा आणून द्यायला पाहिजे, घरी वापरायला चपला आणून द्यायला पाहिजे, साड्या घ्यायला पाहिजे, सगळ्या काही गोष्टी घ्यायला पाहिजे.
हा, आणि तुम्ही काम नाही करायला पाहिजे, तुम्ही दिवसभर झोपून राहायला पाहिजे.
आम्ही काय बिगर कामाचे
मस्त फॅन चालू करून, एसी चालू करून. एसी आहे का आपल्या घरात?
नुसती कायचा
एसी नाही पण बेशी पावडर आहे भाऊ.
नाही, असं नाही ना मग.
<laughs>
हं आमच्या हातात नाहीच आहे ना काही, सगळ्या गोष्टी यांच्या हातात. मग यांनी आमच्यावाल्या सगळ्या काय म्हणते हो ते, हा इच्छा पूर्ण केल्या पाहिजे.
इच्छा पूर्ण केल्या पाहिजे. होय. हा, गरजा पूर्ण केल्या पाहिजे.
हा
मी तुमच्या करतो गरजा,
हम्म.
आणि मग मी जाणार आहे घर सोडून. आता
हा तुम्ही जाते काय तुम्हाला जाऊन देईन तर ना काही.
आता मी जाणार आहे घर सोडून.
हा
आता मी जाणार आहे घर सोडून.
हम्म.
मला दिलं बायकून आणि पोरांनी घरातून काढून.
हा
ढेंढेढेंग आठवले म्हणून पाठवले तुम्हाला. आता आता मी जाणार आहे.
हा का?
हम्म. ए चला मग बॅग भरा, मला एक चांगला सदरा द्या, म्हणजे त्या सदऱ्यावरच मला कमीत कमी पन्नास व्हिडिओ काढावं लागतील.
हम्म. हा
आणि मग अरे घर सोडून गेल्याशिवाय व्हिडिओ व्हायरल होत नाही.
असं आहे का?
हा,
काही पण करावं मग.
नको आपल्याला ते.
हम्म.
आपलं आपलं तुमचं प्रेम आहे माझ्यावर भरपूर, हेच लय झालं आपल्याला. काही घर सोडून नको आणि फिर सोडून नको, आहे अशातच सुखी आहे. हा बा, आपल्या गरजा मापात आहे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून आपल्या अडचणी मापात आहे, त्याच्यामुळे काय लय टेन्शन नाही. आणि आहे त्या परिस्थितीत आम्ही दोघं नवरा बायको सुखी आहे का नाही?
मग अजून काय पाहिजे?
काय पाहिजे अजून? माणसाला सुख आणि समाधान पाहिजे.
मग काय?
नाही तर कैक जण असे आहेत का कोटीना पैसा आहे पण समाधान नाही.
हा
तुम्हाला ती राजा राणीची गोष्ट आठवती का? आता ती पुढच्या ह्याच्यात सांगा, पण थोडं सांगतो का त्या राणीला काय टोचत होतं? गुलाबाची कळी. सुखच तितकं होतं का गुलाब टोचत होते तिला. आपलं तसं काहीच नाही, आपल्याला दगड रापटलं भेऊ नाही.
हम्म. हम्म.
ए आपण ढेकळात झोपणारी माणसं आहे, ताण नाही डोक्याला.
मग
बरोबर आहे की नाही भावांनो बहिणींनो?
बरोबर आहे तसंच.
तेव्हा घर सोडून मी जाणार नाही, तुम्ही जाऊ नका, कोणीच जायचं नाही. त्यांनी पण घरी यावा, सुखानं संसार करावा. आयुष्य चार दिवसाचं आहे, आहे त्या आयुष्याचा आनंद घ्यावा.
बरोबर.
आयुष्य आज आपण आता बोलतोय, अजून थोड्या वेळानं काय होणार ते सांगताच येत नाही ना.
उद्याचं काय होईल माहिती आहे का? त्याच्याकरता एकदम आनंदात राहायचं, टाकाटकमध्ये जगायचं, च्या मायला सका जे होईन ते पाहून घेईन, जिथं उजडन तिथं उजडन, आहे की नाही?
हा मग काय,
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं का आम्हाला हुरूप येतो, तुम्ही लाईक केलं का आम्हाला हुरूप येतो आणि तुमच्या प्रेमावरतीच आमची व्हिडिओ चालू आहे.
मग
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.